नमस्कार मित्रांनो, थोडासा वेगळा विषय मांडत आहे. माझी उत्सुकता जागरूक झालेली आहे, पण कळत नाहीये की नेमका कसा मांडावा. आपल्या आदरणीय सर्वोच्च न्यायालयाला पुन्हा एकदा दया आलेली आहे. त्यांनी सरकारला सांगितलेलं आहे की अहमद तारिक भट्ट आणि त्याचे वडील तारिक मकसूर भट्ट आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध पुढील सुनावणीपर्यंत कोणतीही कारवाई केली जाऊ नये. या सगळ्यांवर आरोप आहे की ते पाकिस्तानी नागरिक आहेत आणि ते अवैधरित्या भारतात राहत आहेत. मग याच्यात कुतूहल चाळवण्यासारखी कोणती गोष्ट आहे? कारण पहलगाम येथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने भारतात अवैधरित्या राहणाऱ्या किंवा वैध व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याची मोहीम सुरू केलेली आहे आणि त्याच्यातच या भट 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 कुटुंबियांना परत जायची नोटीस आलेली आहे. पण अहमद तारिक भट यांचा दावा आहे की ते भारतीय नागरिक आहेत, त्यांच्याकडे भारतीय पासपोर्ट आहे, त्याच्याकडे भारतीय आधार कार्ड आहे. ते Indian Institute of Management IIM मध्ये, आणि तेही कुठे, कोझिकोड, कालिकत, जिकडनं केरळमधला 85% विशिष्ट हिरवा प्रांत सुरुवात होते, या भागातल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये त्यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे आणि ते ॲक्सेंच्युअर या बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत आहे. आणि त्यामुळे तुम्ही भारतीय नागरिकाला आणि त्याच्या कुटुंबियांना परत कसे पाठवता? हे सरकारचं म्हणणं आहे, हे पाकिस्तानी लोक आहेत, त्याचं म्हणणं आहे पासपोर्ट भारतीय असल्यावर मी पाकिस्तानी कसा असेल? कारण आपल्याकडे असं एकाच वेळेला तुम्ही दोन पासपोर्ट ठेवू शकत नाही. मी असं ऐकलेलं काही जणांकडे होते मॅडम काँग्रेसच्या वगैरे, पण ते अशा स्पेक्युलेटिव्ह गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आत्ता बोलायला नको. आणि म्हणून माझं कुतूहल चाळवलं आणि मी म्हटलं बघूया काय काय आहे. तर त्याचे वडील तारिक मकसूर भट्ट हे 1997 साली पाकिस्तानच्या मीरपूरहून भारतात आले होते. त्यांचा जन्म मीरपूरचा, म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधला. त्याच्याकडे पाकिस्तानी पासपोर्ट होता आणि ते व्हिसावर भारतात आले. कालांतराने 2000 साली त्यांचं कुटुंबही तिकडनं इकडे आलं आणि मग त्यांनी आपला पाकिस्तानी पासपोर्ट सरेंडर केला. ठीक आहे, समजू शकतो. पण यांना भारतीय नागरिकत्व कसं काय मिळालं हे एक कोडं आहे. त्यांचं म्हणणं आहे की फक्त वडील पाकिस्तानी नागरिक होते, बाकी सगळे भारतीय होते. म्हणजे हे अहमद तारिक भट आणि त्याचे कुटुंबीय, त्याची आई, त्याचे भाऊ बहीण, हे सगळे 6 जणांचं कुटुंब होतं. हे सगळे भारतीयच होते. मग त्यांना विचारलं तुमचं शिक्षण कुठून झालं होतं, शाळेचा दाखला वगैरे. ते प्रायव्हेट शाळेतनं शिक्षण झालं होतं, जम्मू काश्मीरमधल्या प्रायव्हेट शाळेत शिक्षण झालं होतं. पण माझ्याकडे भारतीय पासपोर्ट आणि आधार कार्ड आहे. आणि जर एखाद्याकडे पासपोर्ट, जे आधार कार्ड समजू शकतो, आधार कार्ड हा काही नागरिकत्वाचा पुरावा नाहीये, पण पासपोर्ट हा तर नागरिकत्वाचा पुरावा आहे. जर तुमच्याकडे पासपोर्ट आहे तर तुमच्याकडे नागरिकत्व नाही असं म्हणू शकत नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्या कुटुंबियांकडे आहेत. हा अहमद बेंगळुरूला काम करतो, त्याच्या कुटुंबियांना जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनीच ताब्यात घेतलं आणि त्यांना पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन सोडलं की तुम्ही आता सीमा पार व्हा. आणि मग तातडीने ते सर्वोच्च न्यायालयात गेले. एरवी बाकीच्या लोकांना सांगितलं जातं की तुम्ही सत्र न्यायालयात जा, मग तिकडनं उच्च न्यायालयात जा, मग तिकडनं सर्वोच्च न्यायालयात जा. पण हा विषय मूलभूत अधिकाराशी संबंधित असल्यामुळे बहुतेक सर्वोच्च न्यायालयाची दरवाजे सताड उघडले आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दिलासा दिला की अशा प्रकारे सूडबुद्धीने कारवाई केली जाऊ नये. मग प्रश्न निर्माण होतो, कारण यातलं हे तारिक मकसूर भट भारतात आले तेव्हा बहुधा देवेगौडा गुजराल यांचं सरकार होतं. त्यांचे कुटुंबीय भारतात आले पाकव्याप्त काश्मीरमधून सीमा ओलांडून, कारण एकेकाळी तेव्हा अशी आमनके आशा वगैरे होतं, इकडनं तिकडे तिकडनं तिकडे लोक जायचे, व्यापार चालायचा. अशा प्रकारे गोष्टी केल्या तर भारत पाकिस्तान शांतता नांदेल असं स्वप्न तेव्हा दाखवलं गेलं होतं की व्यापार निर्माण झाला, आर्थिक देवाणघेवाण झाली की दहशतवादाचा पराभव होतो, पर्यटन वाढलं की दहशतवादाचा पराभव होतो. आणि त्यामुळे मग सांगायचा विषय हा की 2000 साली हे कुटुंबीय विना पासपोर्ट भारतात आलं कसं? आता त्यांच्याकडे तो पुरावा नाहीये, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे ते सगळे इथलेच आहेत, तुम्ही सिद्ध करा आम्ही भारतीय नागरिक नाही होत ते. शाळा कुठली? खाजगी शाळा.
आणि त्यामुळे मग ही गोष्ट अतिशय गुंतागुंतीची होते. म्हणजे प्रथमदर्शनी असं स्पष्ट दिसतंय की हे लोक बिना पासपोर्ट प्रत्यक्ष नियंत्रण रेषा ओलांडून भारतात आले, आता ते भारतात राहत आहेत. मी त्यांच्या देशभक्तीबद्दल वगैरे काही शंका उपस्थित करत नाहीये, करूही नये. पण मुद्दा असा येतो की अशा प्रकारे लोक येत असतील आणि इथे वसत असतील आणि ते पाकिस्तानमधले असतील, म्हणजे इकडे CAAच्या निमित्ताने पाकिस्तानमध्ये ज्यांचे हालहाल केले जातात, ज्यांना त्रास सहन करावा लागतोय, अशा हिंदू, पारशी, शीख, जैन, ख्रिस्ती लोकांना भारतात जर ते पळून आले आले असल्यास किंवा वैध व्हिसावर येऊन ते पाकिस्तानात परत गेले नसल्यास त्यांना नागरिकत्व द्यायला विरोध करणारी मंडळी या अशा घटनांमध्ये मात्र हा अहमद तारिक भट आणि त्याचे कुटुंबीय कसे निरपराध आहेत? त्यांच्यातल्या फक्त वडिलांचाच एकमेव व्यक्ती पाकिस्तानमधले आहेत आणि त्यांनी देखील आपला पासपोर्ट सरेंडर केलेला आहे. मग त्यांना नागरिकत्व कधी मिळालं का त्यांनी नागरिकत्व घेतलंच नाही, कारण त्यांच्याकडे नंतर पासपोर्टच नसेल. म्हणजे पाकिस्तानमध्ये पासपोर्ट असणाऱ्यांची संख्या काही फार नव्हती, 97 साली तर किती असेल कल्पना नाही, भारतातही फार नव्हती, पण ते तेव्हा पाकिस्तानचा पासपोर्ट घेऊन भारतात आले होते. आणि त्यामुळे या प्रकरणात काहीतरी काळंबेरं आहे असं वाटतंय. पण सांगायचा मुद्दा हा की या निमित्ताने सरकारने किमान या अशी किती मंडळी भारतात राहतात, कारण समाज माध्यमांवर अनेक आकडे फिरतायत आणि त्याच्यामुळे खरोखरच मनातली चिंता वाढते. डिस्टर्बिंग बातम्या आहेत. कोणी म्हणतंय 25 लाख आहेत, कोणी म्हणतायत 5 लाख आहेत, की नवरा पाकिस्तानात, बायको इकडे आणि लाडकी बहीण पण मिळतंय, हे पण मिळतंय, सगळ्या योजनांचे फायदे घेत आहेत आणि त्यांना परत पाठवायला गेले तर ते भारत सरकारलाच नावं ठेवतायत. आता तुम्ही TV वाहिन्यांवर बघितलं असेल, या बायका वाघा अट्टारी सीमेवर जाताना दूषणं कोणाला देत होत्या? भारत सरकारलाच देत होत्या की आम्ही आता पाकिस्तानला जाऊ शकत नाही, आम्हाला इथेच राहायचंय. आणि पुन्हा तरी भारत सरकारने तिथे सक्ती केली तर दया यायला आपलं वरचं आहेच आहे बसलेलं, आली दया. मानवतेच्या दृष्टिकोनातून, घटनेच्या गाभ्याच्यासाठी, मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासाठी वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यामुळे किमान सरकारने या सगळ्या गोष्टींची आकडेवारी प्रसिद्ध करण्याची गरज आहे, कारण अशा जेव्हा बातम्या येतात म्हणजे हा मुद्दा अशा कुटुंबातल्या लोकांना हे सरहद्दीवर जे सौहार्दाची गाणी गातात, साहित्य संमेलनं आयोजित करतात, आणखीनही अनेक धंदे करत असतील ते, मला माहिती आहे, मला खात्री असेल, पण आता त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक नाही, गरजेचंही नाही आहे. पण या अशा लोकांमुळे या सगळ्यांना इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटसारख्या संस्थांमध्ये प्रवेश मिळतो. काश्मीरियतच्या नावाखाली त्यांना बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळतात. या सगळ्याची चेन, साखळी कुठेतरी तपासली जाणं, ज्याचं भारतावर प्रेम आहे, जो 25-30 वर्ष भारतात राहतोय, अशा काही केसेसचा विचार करता येऊ शकेल. पण पाकिस्तानवर प्रेम करणारे आणि भारतात राहून भारतात सवलतींचा लाभ घेणारे लोक ओळखले पाहिजेत, त्यांना परत पाठवलं पाहिजे. खरं तर त्यांना परत जायची इच्छा नसेल तर त्यांना खडे फोडायला पाठवलं पाहिजे. कारण अशा प्रकारे जर गोष्टी 25 वर्षापासून, 30 वर्षापासून होत असतील तर ती अतिशय गंभीर बाब आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.